आडीच्या दत्त देवस्थान मठाच्या वतीनं कागल तालुक्यातील वंदुर इथं भाविकांच्या आध्यात्मिक बैठकीचा कार्यक्रम पार पडला. संगोष्ठी या नावानं पार पडलेल्या या बैठकीत आडी देवस्थानचे परमात्मराज महाराज यांनी भाविकांना मार्गदर्शन केलं. जय परेश सर्वायण हा सर्वांसाठी चालणारा आणि सर्वांना एकत्र आणणारा पवित्र वैश्विक मंत्र असल्याचं महाराजांनी सांगितलं. कागल तालुक्यातील वंदुर इथं परमात्मराज अधिष्ठानच्या माध्यमातून श्रावण मासाच्या निमित्तानं पवित्र संगोष्ठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पवित्र संगोष्ठी कार्यक्रमात जय परेश सर्वायण या वैश्विक मंत्राचा जप करण्यात आला. सकाळी सव्वा आठ ते दुपारी सव्वा बाराच्या दरम्यान आयोजित मंत्रजप कार्यक्रमात शेकडो भक्तगण सहभागी झाले होते. यावेळी श्री दत्त देवस्थान आडीचे परमात्मराज महाराज यांचं प्रवचन झालं. जय परेश सर्वायण हा पवित्र मंत्र आहे. या मंत्राच्या जपानं जीवन पवित्र होतंय. सार्वजनिक ठिकाणी सर्वांनी एकत्र राहण्यासाठी आणि सर्वांना एकत्र आणण्यासाठी हा वैश्विक मंत्र गरजेचा असल्याचं परमात्मराज महाराज यांनी सांगितलं. पवित्र मंत्राचा जप करताना चांगल्या भावना ठेवा. जीवनात चांगलं घडवण्यासाठी चांगला आदर्श ठेवा. मनात पवित्र भावना ठेवणं हा भारतीय सिद्धांत आहे. पवित्र बाबी मनात साठवल्या तर जीवन पवित्र होईल असं परमात्मराज महाराज म्हणाले. यावेळी सदाशिव वाळके, विठ्ठल मगदूम, राजगोंडा पाटील, उदय वाशीकर, दीपक कदम, पोपट खोत, मिलिंद पिंजारे, सतीश भोजे, रवींद्र मोरे, देविदास महाराज यांच्यासह वंदूर, शंकरवाडी, सुळगाव आणि सीमा भागातील भाविक उपस्थित होते.